आज आपण बनणार आहोत महाराष्ट्रीयन स्टाईल, ते म्हणजे पिठलं भाकरी. महाराष्ट्रामध्ये हे जेवण खूप जास्त जेवलं जातं आणि खूप जास्त सगळ्यांचं फेवरेट आहे. तर कोणाकोणाचं फेवरेट आहे नक्की कॉमेंट करून सांगा मला. चला याच्या रेसिपीसाठी स्टार्ट करूयात. इथे घेतलेली आहे मी एक कढई. कढई मी चांगलं तेल गरम केलं, लगेच मध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की लगेच मध्ये लसूण टाकला. लसूण फ्राय झाला की लगेच मध्ये कांदा, हिरवी मिरची टाकून घेतली मी. हे सगळं एकत्र मस्त असं फ्राय करून घेतलं. लगेच मध्ये मीठ टाकून घेतलं. मीठ चांगल्या प्रकारे सगळं असं मस्त फ्राय झालं, म्हणजे ते मिठाने कसं ना कांदा पटकन फ्राय होतो, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. लगेच टोमॅटो टाकला. टोमॅटो फ्राय झाला की लगेच मी थोडीशी हळदी टाकली. हळदी टाकून चांगल्या प्रकारे हळदी मिक्स झाली मध्ये लगेच त्याच्यामध्ये टाकलं मी पाणी आणि पाण्याला आपल्या चांगली आहे उकळू द्यायची आहे आपल्याला. त्याच्या आधी मी टाकलेलं आहे मध्ये शेंगदाणे आणि कोथिंबीर हे टाकून घेतलं. मग पाण्याला चांगली उकळी आली की मगच आपल्याला पीठ हटायचं आहे. तोपर्यंत ते बेसन पीठ वगैरे जे आहे ते मीठ टाकायचं नाही आपल्याला. पाण्याला छान उकळी आली की थोडं थोडंसं बेसन पीठ टाकत टाकत मस्त त्याला असं हटत कंटिन्युअसली हलवत राहायचं, नाही तर मध्ये गाठी होतील. सो असं बेसन पीठ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. ते आपलं बेसन पीठ मस्त असं रेडी आहे. थोडं आणखी गॅसवर चालवलं मी, एकदम रेडी झालं. नंतर मस्त असं बाजरीच्या भाकरी केल्या. ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, तांदळाची भाकर, कशासोबत पण हे पिठलं खूप छान लागतं, खूप टेस्ट लागतं. मस्त पाणी वगैरे लावून घेतलं, मस्त भाकरी जे आहे ते भाजून घेतल्या. तर आपली रेसिपी रेडी आहे आता पूर्ण सगळी मस्त खायला बसायचं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.